बहुत थक गई. इधर ही सेठ जी का घर है ऐसा बोला था. यही घर है, यही बिल्डिंग है वो. इधर तो कोई दिख नहीं रहा है. उधर एक आदमी दिखता है अंदर. ओ सेठ जी, सेठ जी.
कोण आहे?
मैं.
तुम कोण?
मैं बबलू की माँ.
बबलू का माँ?
हाँ.
बरं बरं, काय काम काढलं?
तुमने न्यूज पेपर में डाला था ना?
हो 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 हो.
काम के लिए औरत चाहिए.
हा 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 हा.
इसलिए मैं आ गई. डोर खोलो ना.
हो, आलो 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 आलो. कोण तुम्ही?
काम के लिए आई है मैं.
हा हा.
काम को तुमको औरत चाहिए ना?
हो हो हो.
फिर खोलो ना डोर.
हो, 2 मिनिटं. या या या, बरं झालं आले, या. थांबा थांबा, दरवाजा लावतो.
ये मेरा थोड़ा हाथ लगाओ ना.
काय आहे ते?
मेरा कपड़ा है ना, साड़ी.
एवढं मोठं गठुड ठेवा. बसा इकडं बसा. बरं, तुम्ही कुठल्या?
मैं यूपी बिहार से आई है.
हो हो, मग इकडे कामाला आल्या का?
तुमने डाला था ना न्यूज़पेपर में?
हो हो.
काम के लिए, घर काम के लिए जवान.
जवान बाई.
जवान औरत चाहिए.
हम्म. अन तुम्ही जवान आहे का?
हाँ, मैं जवान ही हूँ ना.
हा, नाही नाही, तशी चांगली आहे बा. हा, चांगली चांगली आहे. हो. तुम्हाला काय काय काम येईल?
मेरे को सब आता है ना. झाड़ू करने को आता है, पोछा मारने को आता है, बर्तन, कपड़ा, लादी, सब काम करती है मैं.
म्हणजे सगळे धुता येत?
सब मैं धोती.
हो का? तुम्हाला गोदाड्या धुता येत्या का?
क्या?
गोदाड्या.
गोदाड़िया मेरे को समझ में नहीं आया.
अहो, गोदाड्या नाही का राहते शिवी त्या असं पांघरायच्या गोदाड्या.
ब्लैंकेट?
हा.
ब्लैंकेट.
धुता येत ना?
मेरे को धोने को आता है ना सब.
येतय ना?
हाँ.
स्वयंपाक पाणी?
सब आता है मेरे को. मेरे को इडलिया बनाने को आता है, सांबर बनाने को आता है, डोसा बनाने को आता है, भजिया बनाने को आता है, सब आता है.
हा का? मग तुम्ही एकटेच आहे ना?
मेरे बबलू के पापा है ना.
काय बोलल्या?
मेरे बबलू के पापा है ना.
बबलूचे पापा म्हणजे कोण?
चलो.
ओ, नुसती लाजाच्या काय तुम्ही? हा?
मेरा ये बबलू के पापा.
म्हणजे तुमचा नवरा का?
नहीं नहीं.
मग?
मेरा आदमी.
हा हा.
मेरे बबलू के पापा.
मग त्याला बबलू के पापा म्हणते का? हा बबलू कोण?
ये बबलू मेरा बच्चे का नाम है ना.
म्हणजे बारीक पोर.
बबलू नाम है बच्चे का.
हा.
छह बच्चे हैं मेरे को.
सहा?
हाँ.
अहो, लईच काढले अरे.
क्या?
लई बळ आहे तुमच्यात मग काढायच्या बाबतीत.
मेरे को नहीं समझ में आया.
सहा बच्चा आहे ना, बरं झालं म्हणलं.
हाँ हाँ.
तुम्ही पण अच्छा दिसताय.
अच्छी है मैं?
हो.
मेरे बबलू के पापा है ना, वो भी ऐसा ही बोलते हैं मेरे को.
हाँ.
बोलते हैं, शांता, तू मेरे को बहुत पसंद आती है, बहुत अच्छी है, बहुत सुंदर दिखती है, ऐसा मेरा चुम्मा लेते हैं वो.
हा. चुम्मा म्हणजे मुक्का?
हाँ.
मुक्का लेते बबलू का पापा?
जाने दो. तुम्हारा काम बोलो, क्या क्या करने का है? मेरे के पैसे की जरूरत है ना.
हो हो. आता काय स्वयंपाक वगैरे बाई.
हाँ.
चला मग मधी, तुम्हाला मा दांडा दाखवून देतो.
क्या?
मावाला दांडा दाखवून देतो ना मध्ये जाऊन.
दांडा मीन्स?
किती मोठा आहे काय.
मेरे को समझ में नहीं आया, क्या बोले तुम, दांडा?
तुम्हाला कपडा धुत येतो ना?
हाँ.
हा, मग अशी दांडी बांधेल राहते, त्याच्या वाळत घालायची.
अच्छा, कपड़ा सुखाने का दांडा.
हाँ, हाँ.
हाँ, वो तो मालूम है मेरे को.
चलो मग.
सैलरी कितने देंगे तुम?
हा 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 म्हणजे तुला पगार ना?
हाँ.
तुला एक 10,000 रुपये देतो.
10,000?
हा.
हाँ, ठीक है ठीक है. मैं उधर काम करती थी.
ना, उधर खाली 5,000 देता था.
नाही नाही.
वो मालिक, वो सेठ जी ना, इतना अच्छा नहीं था तुम्हारे जैसा.
हो.
बहुत मेरे पर गुस्सा करता था.
हा, म्हणजे राग करायचे.
हाँ.
काय नाही, तू काय बेव नको. तुला आहे ना, पाहिजे तर तू जर राहायला जरी आली तर तुला खोली आहे आपल्याकडं.
हाँ. इधर रहने को?
हा.
मैं मेरे बबलू के पापा को लेके आई.
नाही नाही, त्याला का आणती?
हाँ.
मी आहे ना.
तुम?
हो, मी एकटाच आदमी आहे इकडे.
तुम अकेले रहते?
हो.
तो मेरे को डर लगता है ना, इसलिए मैं बबलू के पापा को लेके आएगी.
अहो, मी एवढा असलो तर तुला काय करायचंय? आपण दोघं करीत जाऊ.
क्या?
हे काम धाम.
दोनों मिलके करने का?
हा.
ठीक है, ठीक है.
चल मग, तुला दाखवून देतो.
हाँ.
मावालं.
क्या?
हे संडास बाथरूम वगैरे.
ठीक है, ठीक है.
चा. या बा, इड भांडे कुंडे पाणी, इड किचन रूम.
सब मैं क्लीन करेगी.
हाँ ना?
अच्छा, साफ सफाई करेगी मैं.
हो हो, करशाल. पाहिलं ना मा किती मोठं आहे.
बहुत बड़ा है तुम्हारा किचन.
हा, इकडे ये आता. या बा, इड हे स्वच्छ करायचं.
हाँ हाँ.
हा, असं काम आहे. या बाय, इड कपडे बिपडे गड्या बिड्या घालून.
हाँ, सब मैं करेगी अच्छा.
बर का, अच्छा आहे ना?
हाँ, मेरे को पसंद आ गया.
हो, हे जाळ बिळ.
हाँ, सब करेगी मैं. तुम ही ना सेठ जी, टेंशन मत ले लो, मैं सब क्लीन करेगी अच्छा.
हा. करे का?
हाँ.
आणि माझे हात पाय दुखल्यावर दाबून देशाल ना?
नहीं नहीं, ये काम नहीं करती मैं, हाथ पैर नहीं दबाती है.
माझे हात पाय जर जास्त दाबले तर तुला मी ना पैसा वाढवा दे.
हाँ. और पैसा दे देंगे?
हो, 5,000 जास्त देईल.
5,000?
पगारापेक्षा.
ठीक है, ठीक है.
हा.
खाली पैर दबाने का है?
हा.
ठीक है, मैं दबाएगी.
कंबर.
ठीक है, ठीक है.
डोकं.
हाँ.
हे कंबर आहे ना, करून करून दुखत ते.
हाँ. क्या करते?
क्या करते असं?
हाँ.
नाही, काम करून करून.
अच्छा, काम कर कर के दुखता है.
हा.
हाँ, नहीं, मैं आ गई ना, अभी मैं सब काम करेगी. तुमने खाली सोने का, खाना खाने का, बाकी कुछ नहीं करने का.
हा. चालेल चालेल.
ठीक है, ठीक है.
आणि मग आता बिलगात आहेत तुम्ही कामाला?
हाँ.
बर का?
हाँ.
एक काम कर मग.
हाँ.
हे एवढ्याच्या गाड्या घालून ठेव.
हा.
म्हणजे मग संध्याकाळी आपल्याला झोपायला.
क्या?
एवढ्या घड्या घालून ठेव, या उशा बिशा बाजूला व्यवस्थित लावून ठेव, म्हणजे संध्याकाळी दोघांना झोपायला.
सोने के लिए?
हा.
मेरे को?
हो, मग दोघं.
तुम भी?
हा.
मैं कैसी सोएगी तुम्हारे साथ? मैं तो अकेली उधर किचन में सोएगी ना.
नाही ना, इधर गादी ना.
नहीं नहीं, मैं उधर ही रहेगी, मेरे को उधर ही अच्छा लगता है ना.
अहो, इकडं फॅन आहे, मस्त हवेशीर आ. मी तुम्हाला धक्का नाही लावणार.
मेरे को मराठी ज्यादा समझ में नहीं आती ना.
हा, म्हणजे असा धक्का नाही लावणार.
ठीक है, ठीक है, चलेगा.
जोडीदार, जोडीदार, हा.
ठीक है.
घे मग आवरून.
हाँ. सेठ जी तो बहुत अच्छे हैं. मेरे को बोले अच्छा काम करने का. मैं अभी बर्तन करती हूँ, बाद में सब कॉट बीट सब अच्छा करती हूँ, साफ सफाई करती हूँ. चलो, मैं ना अभी बर्तन क्लीन करती हूँ. काम की जरूरत थी मेरे को भी. वो सेठ जी बोला, अच्छा काम करेगी ना तो और 50,000 ज्यादा दे देगी. मैं तो बहुत अच्छा काम करेगी सब.
इकडे गेला वाटत.
क्या सेठ जी?
ये मच्छर होता, मच्छर.
मच्छर?
हा, तो असा इकडे बसला होता, मारला तो.
मार डाला?
हा हा.
हाँ.
गेला, पळाला इकडे.
हाँ क्या?
हम्म.
जाने दो. डास तो किधर भी रहते हैं ना.
हा, पण लय मोठा होता ना, जोमला असता.
हाँ, ठीक है, ठीक है.
चाल द्या, चाल द्या.
हाँ.
तुमचं काम करा, मी आहे तिकडे.
ठीक है.
हा.
क्या इतने डास तो सब जगह रहते हैं. बहुत बर्तन पड़ गए हैं. सेठ जी, सेठ जी, छोड़ दो ना.
हा, रहने दो, थांबा थांबा.
रहने दो?
हम्म.
ऐसा क्या कर रहे तुम? मेरे को क्यों तुमने इतना जोर से पकड़ा है? सेठ जी, छोड़ दो ना. किधर लेके जा रहे हैं मेरे को? क्या कर रहे हैं सेठ जी, मेरे को समझ में नहीं आता है. सेठ जी, छोड़ दो ना.
छोड़ दो मेरे को, छोड़. क्या कर रहे हैं तुम? मेरे को ऐसा पसंद नहीं सेठ जी, ये ऐसा नहीं करने का कभी.
बस बस, काय नुसतं कामच करती हं?
काम तो करना पड़ता है ना सेठ जी.
करना पडताय, पण मी काय म्हणतो, माझं ऐक ना, काम तर रोजच झालं.
ते वो बर्तन करती हूँ ना, मैं जाती हूँ ना.
थांबा थांबा, काय घाबरू नका. अहो, मी तुला आहे ना अशा बारी बारी साड्या घेतो, असं गळ्यातलं सोनं नाणं करतो आणि वरून तुला 10,000 रुपये वाढवा देतो पगाराच्या विरुद्ध. पण माझं थोडं आहे ना काम करून देशील का?
क्या बोलते हैं मेरे को? क्या बोली? साड़ी क्या अच्छी देगे तुम?
ही साड्या अशा नव्या घेतो, नव्या.
ये साड़ी अच्छी नहीं क्या?
नाही नाही, नव्या.
नई साड़ी देंगे?
हो.
क्यों?
मी देगा.
तुम देंगे?
हो, ये करणे आपण ये करू.
ये गोल्ड का?
हा.
ये मेरे बबलू के पापा ने किया है ना?
हा हा, मी करतो ना.
तुम दे देंगे?
मग.
मत मत, तो इधर काम के लिए आई है ना. हम तो बहुत गरीब है ना.
हो हो.
फिर हमको कैसे दे देंगे तुम ऐसा गोल्ड का?
मी देगा ना, मी एकटाच आहे आदमी. माझं जर काम करून दिलं ना तुम्ही, तर मी लगेच देणार तुम्हाला घेऊन.
तुम्हारा क्या काम है?
माझं काम काय असत, हं? बर का?
हाँ.
माझं काम असं करून द्या.
हा.
का एकदाच माझा दांडा पाहून घे फक्त.
क्या?
दांडा.
दांडा मतलब?
अहो, दांडा मतलब, अहो, माझा दांडा. तुम्हाला बबलू का पापा का दांडा बघेले ना, आहे का नाही?
उसको दांडा मेरे को समझ में नहीं आता है ना, इसलिए.
अहो, काय समजने नहीं आता? रात के तुम करते हैं ना?
हाँ हाँ.
प्यार करते हैं ना?
प्यार करते ना.
बबलू के पप्पाशी?
हो हो.
मग तसं माझा दांडा पाहून तर घे तू.
उसको दांडा कहते हैं क्या?
हा, मी त्याचे पैसा देतो. याला आहे ना मराठीतून दांडा म्हणत्या.
अच्छा, मराठी में दांडा कहते हैं.
हा.
आया आया, समझ में आया.
समजलं ना? हा, मग पाय, तेवढं काम करून देशील का? मायवाली बायको आहे ना, पळून गेली.
औरत तुम्हारी भाग गई?
भाग गई.
क्यों?
2 साल.
2 साल हो गए.
हाँ.
क्यों भाग गई?
मेरे मला माझ्या दांड्याला घाबरली आणि तशीच पळाली.
क्या?
दांड्याला गेली.
तुम्हारे दांडे को घबरा के गई?
घबरा गई.
ये <laughs> मेरे को भी डर लग रहा है.
तू नाही डरायची. नाही ना, 10,000 रुपये वाढवा देतो, माझं तेवढं काम कर बा. हा आय.
अब तुम्हारा काम ना.
हा?
मेरे बबलू के पापा मेरे को मार डालेंगे ना.
त्याला नको ना करून देऊ. त्या बबलूच्या पप्पाला आहे ना, काहीच समजून देऊ नको आणि त्याला काहीच बोलायचं नाही.
उसको कुछ बोलने का नहीं?
नाही नाही, त्या बबलूचा पप्पा फिपान डोक्यातच आणायचा नाही. या बाय, तुला मस्त नव्या साड्या घेईल, तुला दागदागिने बनवील. या असे हा धुनन पाणी करायचं नाही. तो एवढी सुंदर बाई आहे तू दिसायला. बंगल्यात ठेवील, मोठ्या गाडीत फिरवील, लांब फिराय जाऊ, राजस्थान, गुजरात, हं? लंडन.
लंदन?
मग.
उधर लेके जाएगी मेरे को?
हो, खूप फिरील. हं? पण मला तेवढं काम करून घे ना मा, घेशील? हं?
ये सब करेगी तुम मेरे लिए?
हो, सब.
मेरे को तो थोड़ा डर लगता है ना.
कुछ भी नहीं, कुछ भी नहीं डर लगता. तुम्ही असं आहे ना, धुणे भांडे नका करू. एवढे छान आहे तुम्ही दिसायला. हा? सगळं करतो मी. तुला असं फुलात ठेवतो, फुला.
फूल जैसा रखेंगे?
हो, तैसा तुम रखेगा. इड मस्त महाराणी सारखं बसायचं, काहीच काम नाही करायचं. आयतं ताट तुमच्या पुढे येईल बाई, तुझ्या पुढं आयतं ताट जेवणाचं. तो फक्त मांस ताट करायचं.
क्या?
तो फक्त मांस ताट करायचं आणि तुला आयतं ताट जेवणाचं येईल.
मैंने कुछ नहीं करने का काम.
काहीच नाही माझं.
तो वो करने का?
हा.
ठीक है, ठीक है.
हं?
ये सब तुम बोलते हैं का गाड़ी में घूमेंगे, इतना बड़ा क्या बोलते हैं उसको, बंगले में रहने का, इधर महारानी जैसा बैठने का, कुछ काम नहीं करने का.
मग? खाली फक्त माझं ताट करणे का.
तुम्हारा ताट करने का?
हा.
खाने का ताट?
खाने खाने का नाही.
हाँ.
ते संध्याकाळी झोपायच्या टायमाला चुपू चुपू.
छुपू छुपू.
हं?
<laughs> हाँ, वो करने का.
हा.
ठीक है, तुम मेरे को इतना पैसा दे रहे हैं, सब ऐसा आलीशान बंगले में रख रहे हैं, तो करेगी मैं वो.
करेगी?
हाँ.
हो, मग चाल चाल मग, काला टाइम लायती.
ठीक है.
सर.
मेरे वो बबलू के पापा आएंगे तो.
अगं, त्याला तिकडे खाद्यात घाल बबलूच्या पापाला, इकडे पड थोडी.
उसको जाने दो.
जान दो. हे आपलं सगळं झालं का मग त्याला भेटायला जाय तिकडं.
हा. ये सब करके बाद में जाओ.
हा.
ठीक है, ठीक है.
चलेगा. सो जा. आयला. आणि चांगली शिकर आता.
बहुत अच्छा लगा मेरे को.
हा ना, हो, तुला अच्छा लागलं, पण मी मोकळा झालो.
तुम बोले थे ना 10,000 रुपए दे देगा.
हो, देतो देतो.
दे दो ना.
हो, काय 10,000 रुपये द. बस.
तुम बहुत अच्छे हैं.
हो.
मैं सब काम किया है, अभी मैं जाऊँ क्या घर?
हो, जा जा.
मेरे वो बबलू के पापा मेरी राह देखते हैं ना, तो वो बोलेगा अभी तक नहीं आई, नहीं आई, इसलिए मैं जाती हूँ.
परत कामावर येऊ द्या.
आप मैं आएगी ना फिर से.
हा, रोज.
हाँ.
हा?
ये 10,000 दिया ना तुमने?
हो.
मेरे सैलरी भी दे दो.
हा?
सैलरी.
सॅलरी म्हणजे काय? हा हा हा, तुमचा पगार ना?
हाँ.
हो, देईल ना, देईल ना.
ठीक है, ठीक है.
हो.
जाऊँ क्या मैं?
हा, जा जा. आईला लय बारी बाई कामाला भेटली बुवा आपल्याला. हं, लांबून आली ती UP Bihar वरून, पण जाऊ द्या, कामाला लय चालाक हो. अख्खं घरातलंय काम केलं. आईला मी म्हणलो माझंही काम करून दे, माझंही काम करून दिलं. आईला कामाला चांगली रे. आईला मला तर असं मोकळच करून दिलं. असं वाटतं आता तशी काही जवळच आहे. जाऊ दे, उद्या पण ती रोज येत जाणार आहे कामावर, मग तेव्हा माय काम करून घेत जाईल. टेन्शनच नाही राहिलं मला आता बरं का. घरातलंही काम होतं आणि माझंही काम होतं, काहीच टेन्शन नाही. नाही बायको आली तर काही कुठलंही टेन्शन नाही घ्यायचं. हा, मस्त काम हो राहिलं. आता आहे ना, बाहेर जातो, थोडा फिरून येतो. हा, गच्चीवर जातो वर.